औसा येथे मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे केले आयोजन. 31 रक्तदात्यांनी केले रक्तदान. संपूर्ण जगाला शांतीचा आणि एकतेचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त यांचे औचित्य साधून औसा येथील साहिल भैया सय्यद मित्र परिवाराच्या वतीने अनावश्यक बाबींना फाटा देत ईद ए मिलादुन नबी निमित्त रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून हे इबादत आणि जीवनदानही आहे. या उद्देशाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने औसा शहरातील हसीना उर्दू शाळा, खडकपुरा, औसा येथे 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष अझर भैया हाशमी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी, ॲडव्होकेट मजर शेख, मुजम्मिल शेख, खाजाभाई शेख, नियामत लोहारे, उमरभाई पंजेशा, मुस्लिम भीम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चांदभाई लोणे, नदीम सय्यद, पत्रकार अफ्ताब शेख, आदित्य आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते.
की मग आपल्यासारख्या, तुमच्यासारख्या, आमच्यासारख्या पुढाऱ्याला कोणतर फोन करते की रक्ताची गरज आहे. आणि त्याच्यानंतर सामान्य कुटुंबातल्या माणसाला ते 1000, 1200, 1500 रुपये द्यायची सुद्धा होत नसते. पण रक्तदान शिबिर आयोजित केल्यामुळं तुमच्याकडे कार्डाची व्यवस्था असते आणि त्याच्यामुळं त्या माणसाला ती कार्ड बघितल्यानंतर फ्रीमध्ये व्यवस्था होते.
या रक्तदान शिबिरासाठी लातूर येथील संजीवनी ब्लड सेंटर लातूरच्या टीमने सहकार्य करून 31 रक्तदात्यांचे
रक्तदान केल्यावर स्वतःच्या शरीरासाठीच तर चांगलं आहेच आहे.
और ख्वाजा भैया, आप सभी ने मुझे बुलाया, सदारत दी, इसका मैं शुक्रिया अदा करता हूँ.
रक्त जमा केले. हे कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी साहिल भैया मित्र परिवाराचे सात चौस अशरफ सय्यद आदी परिश्रम घेतले होते.
सबसे बेहतरीन दान है. यही जरूरत है जिसको दान दिया जा सकता है. आप सभी को दिली मुबारकबाद पेश करता हूँ कि आपने एक अच्छा काम किया है.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, औसा.
अल्लाह आपको जज़ाय खैर दे. इस बात पे मैं अपनी बात खत्म करता हूँ.
औसा प्रतिनिधी मुख्तार मनियार यांच्याकडून.